नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर सुट्टी विशेषमध्ये आज माझी नात परीराणी, अन्वी, हॅलो म्हण, सगळे ऐकतायत.
हॅलो.
खूप छान, खूप आनंद होतोय कारण तुमचा प्रतिसाद इतका सुंदर मिळतोय, त्यामुळे मनापासून धन्यवाद. मग आज काय करूयात?
आजी, मला माझ्या शाळेत माझी मिस मला खूप कविता वाचून दाखवते.
हां, बर,
तर मला असा प्रश्न आहे की तुझ्या शाळेत तुमची मिस कोणती कोणती कविता वाचून दाखवते?
हां हां. <laughs> अगं कविता वाचून काय, कविता छान छान शिकायचो आम्ही. आणि आमच्या तासाच्या म्हणजे दिवस संपला ना शाळेचा, तर शाळा सुटणार की त्याच्या आधी एक तास आम्ही मस्त सगळे मिळून जोर जोरात कविता म्हणायचो, माहिती का, सगळे खड्या आवाजात.
हम्म.
आणि त्यामुळे काय व्हायचं, कविता पाठ व्हायच्या आमच्या छानपैकी आणि खूप आवडायचं.
हम्म.
आणि कवितेचं प्रेम तेव्हापासून आहे, शाळेपासून, जसं तुला पण आहे.
हम्म.
तू पण किती छान छान गोष्टी वाचतेस, पुस्तकं वाचायला आवडतात, कविता छान छान वाचायला आवडतात आणि तू सुद्धा किती छान पाठ करते. शांताबाई शेळकेंची कविता तर तुझी किती परकर कविता, काय सुंदर पाठ केली की नाही तू, आणि म्हणून दाखवली होती आपल्या बालदोस्तांना.
<laughs> हो.
तर तू मला म्हणालीस ना की कोणती कविता, तर माझ्या एक फार सुंदर कविता कायम स्मरणात राहणार आहे, रेव्हरंड टिळक यांची कविता बरं का.
हो.
हा, बऱ्याच आता हे जे आपला एपिसोड बघत असतील त्यातल्या काही लोकांना, म्हणजे आमच्या पिढीच्या लोकांना ती कविता नक्की आठवेल, हो की नाही?
हम्म. हो.
तुलाही आवडतात की नाही पक्षी बघायला वगैरे?
खूप खूप खूप.
हां, मग तू पण बघत असते की नाही पक्षी, किंवा ऐकते की नाही तू छान पक्ष्यांचे आवाज?
हो. हो हो.
आणि पक्षी निरीक्षणाला सुद्धा तू जात असतेस सुट्टीमध्ये, हो की नाही?
हो. हो.
मग तुम्ही काय काय केलं उन्हाळ्यात? आता खूप उन्हाळा आहे.
तर आम्ही ना बाल्कनीत असे मातीचे काय हा, आणि त्याच्यात पाणी ठेवलंय.
हां, छोटे छोटे मडके ठेवले. <laughs> अरे वा, खूप छान.
तर त्याच्यातून खूप पक्षी पितात पाणी आणि कधी कधी त्याच्यात पक्षी बसून आंघोळ पण करतात.
हो. <laughs> तर अशाच पक्ष्यांविषयीची फार सुंदर कविता आहे परी, मी तुला ती म्हणून दाखवते. हां, खूप सुंदर कविता आहे, केवढे हे क्रौर्य.
हो.
आणि नावा टिळक अर्थात रेव्हरंड टिळक यांची ही कविता आहे, खूप जुनी कविता आहे.
हम्म. हम्म.
<clears throat> आम्ही कसं म्हणायचं सांगू, जसं म्हणायचं तसं म्हणून दाखवू का तुला?
हो हो. येस.
म्हणजे जसं आम्ही शाळेत म्हणायचो तसं.
हा, म्हणजे ती ट्यून ना.
<clears throat> अगदी अगदी.
हा.
बघ, मला आता थोडं थोडं आठवत आहे, त्याप्रमाणे मी म्हणून दाखवते.
क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी, चुके पथही येऊनी स्तिमित दृष्टीला झापडी. किती घळघळा गळे रुधिर कोमलांगातुनी, तशीच निज कोटरा परत पातली पक्षिणी. रुधिर म्हणजे काय? रक्त. म्हणजे किती घळघळा गळे रुधिर कोमलांगातुनी, म्हणजे कोमल अंग तिचं, त्या पक्षिणीचं, आणि त्याच्यातून ते रक्त गळत असतं, घळघळा रक्त वाहत असतं.
हो.
रुधिर म्हणजे रक्त, बरं का, तो शब्द तुला सांगते.
हं,
तशीच निज कोटरा परत पातली पक्षिणी. निज कोटरा म्हणजे, कोटारा म्हणजे घरट.
हं, हं.
हा, तर निज म्हणजे स्वतःच्या, तिच्या स्वतःच्या घरट्याकडे परत पातली म्हणजे ती परत येते. पण परत येताना तिची अवस्था कशी आहे?
रुधिर.
हा, रुधिर वाहतंय, रक्त वाहतंय तिच्या अंगातून.
हं.
आणि ती तर पुढं काय झालं बघा. म्हणे निज शिशूं प्रती अधिक बोलवे ना मला. निज शिशूं प्रती म्हणजे काय? शिशू म्हणजे तिची बाळ, पिल्ल, त्या छोट्या म्हणजे ती आता पोहोचली आहे तिच्या घरट्याकडे आणि पिल्ल तिची वाट बघत होती की नाही.
अ, हं, हं,
मग आता त्या पिल्लांना ती काय म्हणते बघा. म्हणे निज शिशूं प्रती अधिक बोलवे ना मला, तुम्हा सजियंतीचा कवळ एक मी आणिला.
हं.
कवळ एक मी आणिला. कवळ म्हणजे घास.
ओ, ते वदनी कवळ घेता त्याच्यात कवळ आहे शब्द.
हो, तो श्लोक तू म्हणत असते.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
हा, बरोबर बरोबर, त्यातला कवळ. कवळ म्हणजे घास.
ओ.
मग ती काय म्हणते आता पक्षीण पिल्लांना की बाळांनो, आता हा शेवटचा घास मी तुमच्यासाठी आणते. म्हणे निज शिशू प्रती अधिक बोलवे ना मला, तुम्हा सजियंतीचा कवळ एक मी आणिला. करा मधुर हा चला भरविते तुम्हा एकदा, करो जतन या पुढे प्रभू पिता अनाथा सदा. म्हणजे ती म्हणते की आता हा शेवटचाच घास मी तुम्हाला भरवतीये आणि आता इथून पुढे मात्र तो प्रभू, तो ईश्वरच तुमचं पालन पोषण करेल, तो ईश्वरच तुम्हाला बघेल. आता तर मी जाणार, आता मी हा शेवटचा घास तुम्हाला मी भरवते, असं ती म्हणते. आहा मधुर गाऊनी रमविले सकाळी जना, कृतघ्न मज मारतील नचही मनी कल्पना. मला माहीत नव्हतं की ज्या माणसांना मी गोड गाणं गाऊन रिझवलं तीच कृतघ्न माणसं. कृतघ्न म्हणजे जे उपकार जाणत नाही, उपकार मानत नाहीत, उपकारांची जाणीव ठेवत नाहीत, त्यांना काय म्हणतात? कृतघ्न. आणि जे उपकारांची जाणीव ठेवतात त्यांना म्हणतात कृतज्ञ.
कृतघ्न.
तुम्हास्तव मुखी सुखे धरुनी घास झाडावरी. ती म्हणत होती की पिल्लांनो, बाळांनो, तुमच्यासाठी तो घास मी माझ्या मुखामध्ये धरलेला होता आणि तो मी तुमच्याकडे घेऊन येतच होते रे, पण तेवढ्यात त्या माणसाने मला बाण मारला, हो की नाही? म्हणून ती म्हणते, तुम्हास्तव मुखी सुखे धरुनी घास झाडावरी, क्षण एक बसले न तो शिरत बाण माझ्या उरी. निघून नरजातीला रमविण्यात गेले वय, म्हणून वधिले मला किती दया कसा हा नय. नय म्हणजे न्याय, म्हणजे माझं संपूर्ण आयुष्य, माझं सगळं वय निघून गेलं यांच्यासाठी गाणी गाण्यात. आणि काय न्याय आहे का हा? माझ्या पिलांसाठी मी घास तोंडामध्ये घेतलेला आहे, मी अगदी बसले. आपण तुम्ही म्हणता की नाही जस्ट बसले असं म्हणता की नाही, क्षणभर मी त्या फांदीवर बसले आणि मला बाण लागला. परमेश्वरा हा काय न्याय आहे का, हो की नाही? असं ती म्हणते पक्षीण. म्हणून वधिले मला किती दया कसा हा नय, असं विचारते ते. उदार बहुशूर हा नर खरोखरी जाहला, वधून मज पाखरा निरपराध की दुर्बला. म्हणजे मी दुर्बल आहे, मी निरपराध आहे, हे काय केलं माणसा तो, असं म्हणते ते. पण बरं का बाळांनो, तुम्हाला वाटेल की कुठं गेली आई, असं नाही रे. म्हणाल भुलली जगा विसरली प्रिया लेकरा, म्हणून अतिसंकटे उडत पातले मी घरा. सगळ्यांना वाटेल की ही काय आहे, मुलांना सोडून ही कुठे गेली आहे, असं कोणी म्हणू नये. म्हणून अतिसंकटा सगळी पार करत बाळांनो मी तुमच्याजवळ आली आहे बरं का. म्हणून अतिसंकटे उडत पातले मी घरा. नसेल वही उष्णता नच कुशीत माझ्या शिरा, स्मरा मज बरोबरी परिदया घना ईश्वरा. बाळांनो, आता माझ्या कुशीत उष्णता नाही राहिली, म्हणजे ऊब नाही राहिलेली, नका माझ्या कुशीत शिरू. आता आपण सगळे मिळून त्या ईश्वराची प्रार्थना करू, त्या दयाघनाची प्रार्थना करू, अशी ती पक्षीण म्हणते. स्मरा मज बरोबरी परिदया घना ईश्वरा.
असो रुधिर वाहुनी नच भिजो सुशय्या तरी, म्हणून तरुच्या तळी निजली ती द्विजा भुवरी. द्विजा म्हणजे पक्षीण, द्विज म्हणजे पक्षी आणि द्विजा म्हणजे पक्षीण, हो की नाही?
हो का? पक्षी.
द्विज असा शब्द आहे. तुम्हाला आहे बघा, समानार्थी शब्द असतात की नाही वेगवेगळे.
त्याच्या
जसं रुधिर शब्द सांगितला तुला, रुधिर रक्त, बरोबर.
रक्त.
असे अनेक शब्द आपल्याला कवितांमध्ये मिळतात. मी तुम्हाला नेहमी सांगत असते. तर ह्या पक्षिणीचं काय झालंय की ते घरटं, त्या बाळांची शय्या, बाळांची ती मऊ गादी ओली होऊ नये रक्ताने म्हणून ती झाडाच्या तरुतळी म्हणजे काय, झाडाखाली तिथंच ती पडून असते ती.
खाय.
म्हणून तरुच्या तळी निजले ती द्विजा भुवरी. जिवंत बहु बोलके किती सुरम्य ते उत्पल, नरे धरुनी नाशिले खचित थोर बुद्धी बल. अगदी उपरोधानं म्हटलंय कवीने. कसला हा नर म्हणजे माणूस, असा कसा तू, काय तुझी बुद्धी अशी, हो की नाही? तू एका जिने आपल्याला गाणं गाऊन रिझवलं, आपल्याला मन आपलं प्रसन्न केलं, तिलाच तुम्ही, आणि निरपराध आहे ती, हो की नाही?
तिने काय केलं?
काय केलंय तिने? तिला मारून तू काय मिळवलं, मोठा विजय संपादन केला, काय त्याच्यात तुझं शौर्य आहे, असं सगळं उपरोधाने म्हटलंय कवीने.
हम्म.
आणि शेवटच्या चार ओळी बघ कशा आहेत की ते वर्णन केलंय कवीने, ती पक्षीण कशी पडली आहे खाली. मग तिथं त्यांनी वेगळं घेतल्या त्या चार ओळी. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडूर निष्कलंक, चंचू तशीच उघडी. चंचू म्हणजे चोच, कशी होती ती जाते, प्राण जातो तर तिची चोच उघडीच राहते.
सो.
आणि असं तिचं पोट वरती होतं, ते खाली पडल्यानंतर कसं होणार, तिचं पोट वरती दिसणार, हो की नाही?
हम्म. हम्म.
चंचू तशीच उघडी पदलांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. अशी कविता, किती सुंदर कविता ना. म्हणजे एका आईचं हृदय, आपल्या बाळांसाठी तिची तळमळ आणि तिने केलेली प्रार्थना, आपल्या बाळांकडे येण्याची तिची धडपड, आणि हे सगळं करत असताना माणूस किती कृतज्ञ आहे हे सुद्धा कवीने सांगितलं की निरपराध लोकांचा बळी घेऊन तुम्हाला काय मिळणार, हो की नाही?
हम्म. हं.
त्याच्यात काय तुमचं शौर्य आहे हे सगळं एका कवितेत सांगितले. तुला सांगू परी, हे कविता आमचे गुरुजी म्हणून दाखवायचे. असं जसं मी तुला म्हणून दाखवलं ना, तेव्हा सगळा वर्ग रडायचा. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या जसं आता तुझे डोळे भरून आलेत ते ऐकताना, तसं आम्ही रडायचो. आमचे गुरुजी रडायचे, आम्ही रडायचो. त्यामुळे ही कविता आम्ही कधीच विसरू शकत नाही. फार सुंदर कविता. रेव्हरंड टिळकांना सुद्धा आपण वंदन करूयात आणि त्या पक्षिणीला, त्या एका मातेला सुद्धा वंदन करूयात आणि सांगूया त्या सगळ्या पक्ष्यांना की आम्ही सगळे कृतज्ञ आहोत तुमच्या प्रती. तुम्ही छान छान गाणी गाता, हो की नाही? आम्ही कृतज्ञ आहोत. आपण असं सगळ्या पक्ष्यांची आपण काळजी घेतली पाहिजे की नाही?
हं.
तू म्हणतेस ना की आता उन्हाळ्यामध्ये आम्ही छान पक्ष्यांना पाणी ठेवत असतो, हो की नाही?
हं.
तर ह्या पक्ष्यांना आपण जपूयात, हे सुद्धा लक्षात ठेवूयात आपण, हो की नाही?
हो.
म्हणजे निसर्ग, पर्यावरण, ही सृष्टी, ह्या सृष्टीतले प्राणी पक्षी सगळ्यांना आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे आणि जपायला पाहिजे, त्यांचं रक्षण करायला पाहिजे.
हो. कृतज्ञ.
तर आता आपण निरोप घेऊयात. आवडली ना तुला कविता? सगळ्यांना जपूयात, हाच संदेश आजच्या एपिसोडमधून आपण देऊयात, नाही का? चला सगळ्यांना बाय करूयात आपण.
बाय.
बाय
आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.